उपस्थित मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ आणि रसिक श्रोत्यांना सस्नेह नमस्कार. उत्तर प्रदेशमधल्या 14 वर्षाच्या राधिकाला तो एकच फाटका कापड हा गेले कित्येक महिने वापरावा लागत होता. हिमाचलमधल्या विमला देवींना त्या तिन्ही ऋतूंमध्ये त्या वेदनांसमवेत गोठ्यात झोपावं लागत होतं. महाराष्ट्रामध्ये आजही अनेक आदिवासी पाड्यांमध्ये अनेक महिलांना आणि स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात एका वेगळ्या झोपडीत राहावं लागतं. चला, कदाचित वर्तमानपत्रांनी ह्या घटनांना त्यांच्या कोपऱ्यात एक जागा तरी दिली असेल, पण अशा अनेक घटना असतील ज्या इथे बसल्याक्षणी त्याचा आपल्याला थांगपत्ताही नसेल. मग कशास भाषा व्यर्थ बोलता या 21व्या शतकाची, जिथे एक विसावाही न दिसावा व्यथा आमची शतकांची. आणि हीच व्यथा आज समाजातील अनेक स्त्रियांना जाणवते, कारण मुळातच मासिक पाळीचं रक्त हे एकमेव असं रक्त आहे जे हिंसाचारातून जन्माला येत नाही, तरी देखील सर्वात जास्त घृणास्पद मानलं जातं, कारण त्या रक्ताला कधी वाचाच फुटू दिली नाही. आणि कदाचित याच रक्ताचं हे भर चौकातलं अरण्यरुदन या व्यासपीठाच्या कानी पडलं असावं आणि प्रस्तुत विषय हा विचारमंचास येऊन मिळाला असावा. नमस्कार, मी अभिषेक नेमाणे, प्रगल्भ व्यासपीठावरून विषय मांडतोय आळीमिळी गुपचिळी. श्रोते हो, जेव्हा प्रस्तुत विषयाकडे नजर फिरवतो तेव्हा खरंच आळीमिळी गुपचिळी आहे का, आणि जर ती असेल तर ती कोणाकडून आणि कशा पद्धतीने बाळगली जाते, भलं मोठं प्रश्नचिन्ह. या प्रश्नचिन्हाचं उत्तर शोधणं मला अत्यंत गरजेचं वाटतं. मुळातच आजच्या या 21व्या शतकामध्ये ह्या जेनझी पिढीमध्ये आज मित्रमैत्रिणींमध्ये महाविद्यालयीन स्तरावरती मासिक पाळीवर अत्यंत उघडपणे खेळीमेळीच्या वातावरणात बोललं जातं. आज शहराकडच्या अनेक भागांमध्ये, कुटुंबांमध्ये, घरांमध्ये मासिक पाळीविषयी मनमोकळ्या पद्धतीने संवाद साधला जातो. सोशल मीडिया आणि जाहिरातींच्या माध्यमातून मासिक पाळी तर आज आपल्या सर्वांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आज अनेक संस्था देखील मासिक पाळीवर खूप मोठ्या पद्धतीने आणि एक चाणक्य पद्धतीने काम करताना आपल्याला दिसतात. तरी देखील नाण्याची दुसरी बाजू आपण पाहिली तर आज अनेक मुलीच मासिक पाळी त्यांना आल्यावरती आज मी केक कापला, आज कार्यक्रम झाला, आज कावळा शिवला, अशा नानाविध उपमा अलंकार देऊन या आळीमिळी गुपचीचं समर्थन करतानाच दिसतात. इतकंच कशाला, घरचा पुरुष स्त्रीला मासिक पाळी आल्यावरती मेडिकलवाल्याकडे पॅड आणायला जाईलही, पण त्याच वेळी मेडिकलवाला एका विशिष्ट कापडामध्ये, एका विशिष्ट पेपरमध्ये जेव्हा तो पॅड गुंडाळून देतो तेव्हा तोच मेडिकलवाला आळीमिळी गुपचीचं उदात्तीकरण करताना मला दिसतो. आज शालेय स्तरावरती इयत्ता 10वीच्या पुस्तकातील मेन्स्ट्रुएशनचा धडा हा एकतर अलगद वगळला जातो आणि किंवा शिकवलाच तर मग तो मुला मुलींना वेगळा करून शिकवला जातो. तेव्हा आपल्या ध्यानात येतं की या आळीमिळी गुपचिळीची पायामुळं ही किती खोलवर रुजलेली आहेत.
मंडळी, आजही ग्रामीण भागामध्ये जर कुठे पिकांचा नाश झाला तर त्याचा संबंध स्त्रीच्या मासिक पाळीशी जोडला जातो. स्त्रीला मासिक पाळी आली की तिचा संबंध हा दुष्ट आत्म्यांशी जोडला जातो. इतकंच कशाला, आज काळजीपोटी नाही तर स्त्रीला अपवित्र मानतात म्हणून मासिक पाळीच्या काळामध्ये स्त्रीच्या हातचं पाणी देखील नाकारलं जातं. तिचा स्वयंपाकघरात प्रवेश देखील रोखला जातो. म्हणजे कसं आहे ना, एकीकडे आई होणं हा जगातील सर्वात सुंदर अनुभव आहे असं म्हणायचं आणि दुसरीकडे तेच आई पण प्राप्त करून देणारी मासिक पाळी ही किळसवाणी ठरवायची, ही या आळीमिळी गुपचीची सर्वात मोठी देणंच म्हणावी लागेल. पण मंडळी, मुळातच आजच्या या 21व्या शतकामध्ये ही आळीमिळी गुपची, पॅड, कप, कपडा किंवा मासिक पाळी ह्याच्याबाबत राहिलेलीच नाहीये. तर आजच्या या 21व्या शतकामध्ये आळीमिळी गुपचिळी आहे ती म्हणजे मासिक पाळीविषयी सर्व माहिती असून देखील बुरसटलेल्या विचारांनी मासिक पाळीचं समर्थन करण्याची. मासिक पाळीच्या इतिहासात जर आपण डोकावलं तर आपल्या ध्यानात येतं की पूर्वी 5व्या शतकात ग्रीक स्त्रिया ह्या लिंटने लाकडाचे तुकडे गुंडाळून टॅम्पन्स बनवत असत. ते आत्ता कपपर्यंत येऊन हा प्रवास पोहोचलेला दिसतो. मात्र मासिक पाळीच्या बाबतीत अनेकांची विचारसरणीची अवस्था ही त्या फाटलेल्या चिंदीप्रमाणेच आहे, हे मात्र कुठेतरी दुर्दैवच आहे. आज जेव्हा आपण मासिक पाळीकडे बघतो तेव्हा त्या मासिक पाळीविषयी आज आपण उदारतेने आणि उत्स्फूर्तपणे बोलणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे तुम्हीच पहा ना, एकीकडे कामाख्या देवीची मासिक पाळी साजरा करण्यासाठी अंबुबाची मेळ्याला लाखोंच्या जमावाने गर्दी करायची आणि दुसरीकडे घरातल्या स्त्रीला मासिक पाळी आल्यावरती तिला एका कोपऱ्यात विटाळ म्हणून ठेवायचं. असे एक नाही तर अनेक विरोधाभास दिसतील. आणि म्हणूनच स्त्रीच्या 28 + 5च्या सायकलचा किलोमीटर इतकं वाढत गेलं की तिच्या गर्भ ते गाभाऱ्यापर्यंतच्या प्रवासामध्ये फक्त अडचणीच उभ्या ठाकताना आपल्याला दिसतात. म्हणजे जी मासिक पाळी देवाने स्त्रीला दिली, देवाचं हे स्त्रीला मिळालेलं वरदान आहे, त्या देवांच्या पायीक असलेल्या स्त्री संत सोयराबाई जेव्हा म्हणतात की देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहीचा विटाळ देहीचा जन्मला, सवळा तो झाला कवण धर्म, या ओळींना पाळी आल्यावरती स्त्री ही विटाळ आहे का हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे. मुळातच मासिक पाळी म्हणजे माणसाचा वंश पुढे चालवण्याची देवाने स्त्रीच्या हातून केलेली ही एक योजना आहे. मासिक पाळी आली म्हणजे स्त्री अपवित्र अस्वच्छ झाली का? नाही, तर दर महिन्याला स्त्रीचं शरीर स्वतःला आतून स्वच्छ करण्याची स्त्रीला मिळालेली ती एक अद्भुत शक्ती आहे. हे आपण सर्वांनी ध्यानात घेतलं पाहिजे. म्हणून विषयाच्या शेवटच्या टप्प्यात जाताना फक्त एवढंच सांगावंसं वाटतं की आज मासिक पाळीविषयी आपण उदारतेने आणि प्रगल्भतेने बहुश्रुत समाजात बोलणं अत्यंत गरजेचं आहे.
तेव्हाच कुठे समाजाने स्त्रीला घातलेली मासिक पाळी सुटायला आपला मोलाचा हातभार लागेल. कारण तेव्हा कुठे जाऊन आज 28 मेच्या बाबतीत जेव्हा आपल्या मनात आपण मासिक पाळीविषयी जागरूक होऊ तेव्हा कुठे खऱ्या अर्थाने 28 मे या दिवसाला व्हॉट्सअपवरच्या स्टेटस पुरता नाही तर प्रत्येकाच्या मनात जागा मिळेल. आणि तेव्हा पुढे जाऊन समाजाने स्त्रीला घातलेली आळीमिळी गुपचिळी सोडायला भाग पडून तिच्यावर बोलू काही असं म्हणण्यापेक्षा तिच्यातल्या तिच्याविषयी अभिमानाने बोलू काही असं म्हणण्यासाठी अनेक जण पुढे सरसावतील, इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.